आता लक्षात घ्या की हे प्रयोग फसतात कशामुळे. जगामध्ये दोनशे सत्तेचाळीस प्रकारचे डायट प्लॅन आहेत आणि एक पुस्तकसुद्धा आहे, व्हाय डायट प्लॅन्स फेल. म्हणजे तुम्ही जर हे पुस्तकं वाचत बसलात तर काय अवस्था होते, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. रितेश म्हणून आमचा एक फॉलोअर आहे, त्यांनी मला लेक्चरला बोलवलं. मी रितेशकडे गेलो. रितेश बी कॉम झालेला आहे आणि त्याचं काही दुकान आहे. निजामाबादला गेलो त्याच्याकडे मी. त्याच्या घरी गेल्यानंतर मी पाहिलं तर तीन कपाटभर पुस्तकं दिसले मला. पण मी सहज कुतूहल म्हणून बघितलं, सगळी मेडिकलची पुस्तकं, आरोग्यविषयक, कोलेस्ट्रॉलवर आहे, फॅटवर आहे, अमुक सगळी पुस्तकं. मग रितेशला विचारलं, म्हटलं तुझे काका वडील कोणी डॉक्टर आहे का म्हटलं. नाही म्हणाला. मग म्हटलं हे पुस्तकं वाचतं कोण सगळे एवढे? तो म्हणाला मीच वाचतो म्हणे. माझा काही विश्वास बसला नाही. म्हटलं कॉमर्स ग्रॅज्युएट हे मेडिकलचे पुस्तक कशाला वाचेल एवढे? म्हणून तो आत गेला पाणी आणायला. तेव्हा मी पटकन उठून एक पुस्तक काढून बघितलं, तर त्याच्यावर त्यांनी लाल अक्षरात अंडरलाईन केलं होतं, नोट्स काढल्या होत्या. मी म्हटलं खरंच वाचतो की हा. आणि मला टेन्शन यायला लागलं. मी म्हटलं ज्या माणसाने तीन कपाटं पुस्तकं वाचलेली आहेत त्याला मी काय सांगणार आता आणखी. मी मी त्याला म्हटलं रितेश तू एवढं वाचलं आहे, तर मी म्हटलं याच्यातली पाच सहा पुस्तकं वाचली असतील बहुतेक, तर मला कशाला बोलवलं म्हटलं तू. सर तुम्हाला सांगू का खरं म्हणे, हे जे पुस्तक आहे ना म्हणे ह्याच्यात लिहिलं आहे की तेल तूप बिलकुल खायचं नाही, नाही तर मराल. ते दुसरं पुस्तक त्यात असं लिहिलं आहे की तेल तुपाशिवाय काहीच खाऊ नका. त्याच्यात लिहिलं आहे गहू खाल्ला तर बघा, त्याच्यात म्हटलं गहू खाल्ला तर खूप चांगला. एक म्हणतो व्हेजिटेरियन व्हा, एक म्हणतो नॉनव्हेजच खा. म्हणे हे सगळे पुस्तकं वाचून मी एवढा कन्फ्यूज झालो म्हणे की आता फक्त मी रजनीशांची पुस्तकं वाचतो म्हणे. तुमच्यापैकी जे म्हणजे ज्ञानपिपासू लोक असतात, व्हॉट्सअप, इंटरनेट आणि सगळं करणारे, ते आमचे डॉक्टर मित्र आजकाल सांगायला लागले की मला भेटायला येण्यापूर्वी तुमचं इंटरनेट आणि व्हॉट्सअपचं ज्ञान बाहेर ठेवून या. तर डॉक्टरांना विचारतात, सर ह्या गोळीमुळे असं होईल का म्हणून. तर इतकं कन्फ्युजिंग आहे सगळं ते. एक कारण पहिलं की उपासमार करणारे डायट प्लॅन तुम्हाला खाऊ देत नाहीत. म्हणजे मग काय करायचं, पावडर आणायची, चार हजार रुपयाला डब्बा आणायचा, दोन चमचे टाकायचे, शेक बनवायचा आणि प्यायचा सकाळी उठल्या. काय होतं, चार वाजेपर्यंत भूक लागत नाही, मग चारला जेवायचं. इफेक्टिव्हली काय झालं की तुम्ही एक जेवण बंद केलं आणि दोन चमचे पावडर आहात तुम्ही. महिनाभरात चार हजार रुपये जातात, एक किलो वजन कमी होतं, कॅलरीज कमी झाल्या एवढ्या. दुसऱ्या महिन्यात पुन्हा एक डबा, पुन्हा चार हजार, पुन्हा एखादा किलो वजन कमी. तिसऱ्या महिन्यात थोडा प्रॉब्लेम येतो. तुमचा कार्यक्रम चालू आहे, घरी पाहुणे जेवायला आलेले आहेत, बायकोने आंब्याचा रस, कांद्याचे भजे, पुरणपोळ्या, छान छान पदार्थ बनवले. बायको सुगरण आहे तुमची. पाहुणे काय करतात, मस्त हात मारतात, ते खायलाच आलेले असतात ना. आणि तुम्ही काय करता त्यावेळेला? तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे काहीतरी चुकतंय आपलं. लोक आंब्याचा रस खातात आणि मी काय करतो, पावडर पितो. हे कळलं तुम्हाला की तुम्ही म्हणता की असं काय माझं आयुष्य असू शकत नाही. मग ते डब्बे बाजूला केले, आंब्याचा रसाला हात लावला की पुन्हा वजन जागे. काही डायट प्लॅन खूप अवघड असतात, ते तुम्हाला अशा वस्तू आणायला सांगतात की तुम्हाला मिळणारच नाहीत, त्यामुळे ते करताच येत नाही. एकदा तुम्हाला ते ते पैसे भरले की पॅकेट येतं, त्या सगळ्या वस्तू असतात, नंतर त्या वस्तू रिप्लेनिश पुन्हा भरताच येत नाहीत. <clears throat> काही खूप महागडे असतात. काही डाएट प्लॅनला सारखं गायडन्स घ्यावं लागतं. म्हणजे काय करायचं, आधी ऑनलाईन पेमेंट करायचं, मग मॅडमना मेसेज करायचं की माझा डाएट प्लॅन पाठवा. मग मॅडम तुम्हाला ईमेल करतात रात्री अकरा वाजता, तो त्याचा मग प्रिंटआउट काढायचा. मग ते तुमचं उद्याचा प्लॅन असतो सगळा, की सकाळी साडेपाचला उठलं की ब्लॅक कॉफी, आठला काय सँडविच, अमुक तमुक सगळं असं दिलेलं असतं, ते तुम्ही करता. तीन चार आठवड्यांनी प्रॉब्लेम येतो. तुमचा मित्र कुठून तरी अमेरिकेहून आलेला असतो, येताना चॉकलेटचं मोठं पार्सल घेऊन येतो, तो म्हणतो हे तुझ्यासाठी आणले खास, एक खाऊन पहा म्हणतो, खूप छान आहे. मग तुम्ही ते चॉकलेट घेता हातामध्ये, हातात चॉकलेट आणि दुसऱ्या बाजूला ती यादी. आपली वेळ काय आत्ता, त्यात लिहिलेलं असतं की ब्लॅक कॉफी, त्याच्यामध्ये नारळाचं तेल घालून प्या. तेव्हा तुम्हाला कळतं अरे मी एवढा गुलाम झालो कोणाच तरी की मला साधं एक चॉकलेटसुद्धा खाण्याचं स्वातंत्र्य राहिलेलं नाही. मग असं तुम्हाला लक्षात आलं की तुम्ही ते बंद करता. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. पुण्यात मला एका मॅडमचा फोन आला, कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांनी मला फोन केला, सर मी कंटाळले डाएट प्लॅनला म्हणे. म्हटलं काय झालं, वजन कमी नाही झालं का? नाही नाही म्हणे, दोन किलो कमी झाले दोन महिन्यात. मी म्हटलं प्रॉब्लेम काय, मग काय करता डायटिंग म्हणजे? काय नाही म्हणे, ब्रेकफास्टला चिकन खाते, लंचला मटण खाते आणि डिनरला फिश खाते म्हणे. मी म्हटलं चांगलं आहे ना, हे सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? हो तसं नाही म्हणे, मी व्हेजिटेरियन होते. मग असं जर तुम्हाला कोणी डाएट प्लॅन दिला तर तो फसणारच आहे. पण हे सगळे तुम्हाला मी कारणं सांगितली, पण खरं कारण तुम्हाला सांगतो. तुमची जी मानसिकता आहे की माझं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करावं, ते सगळ्यात मोठं कारण आहे डाएट प्लॅन फसण्याचं. कारण जोपर्यंत जगामध्ये विकत घेणारे मूर्ख अवेलेबल आहेत तोपर्यंत विकणारे शहाणे असणारच आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे जोपर्यंत तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्ही नाही घेणार तोपर्यंत ते कमी नाही होणार, हे लक्षात ठेवा.
म्हणजे एवढे प्रयोग करून फसल्यानंतर मी अशा अवस्थेला आलो की बहुतेक वजन कमी करायचा एवढाच एक मार्ग असणार, चरबी जाळायचा. आता सगळ्यांना हसू आलं की किती मूर्खपणाची गोष्ट आहे. पण हे काय, याला आम्ही म्हणतो लायपोसक्शन किंवा बॅरिएट्रिक सर्जरी. तुमच्या पोटात पाईप घालून आम्ही चरबी काढतो. एका लिटरला वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार. काही लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचं आम्ही काय करतो, बॅरिएट्रिक करतो. म्हणजे काय, तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर ज्या पिशवीत जातं त्याला स्टमक किंवा जठर म्हणतात. त्याची कॅपॅसिटी तुमची असते वीस पोळ्यांची, तुम्ही कमावलेली असते. कारण जठराचा स्नायू असतो. आज जो माणूस तीन पोळ्या खातोय तो तीन वर्षांनी वीस पोळ्या खाऊ शकतो, प्रॅक्टिस करायला लागते. मग तुमची कॅपॅसिटी वीस पोळ्यांची आणि तुमचा तोंडावर कंट्रोल नाही. मग आम्ही काय करतो, तुमची पिशवीच कापून टाकतो अर्धी. मग काय होतं, तुमची कॅपॅसिटी आता पाच पोळ्यांचीच राहते. काही लोकांचा आम्ही बायपास करतो. म्हणजे काय की अन्न जर जठरातून लहान आतड्यात गेलं तर ते पचतं, अंगी लागू शकतं. मग काय करायचं, ते लहान आतड्यात जाऊच द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. म्हणजे असं खायचं आणि तसं बायपास. मग अशा पद्धतीने वजन कमी करावं असं कोणाला वाटेल का? कोणाला वाटणार नाही. त्यामुळे हे चित्र आणि हे चित्र ह्याच्यात गुणात्मकदृष्ट्या फरक नाही, लक्षात ठेवा. दोन्ही सारखेच हास्यास्पद आहेत. पण या सगळ्या निराश अवस्थेमध्ये असताना मला एक आशेचा किरण सापडला. माझ्या एका मित्राने सांगितलं की तू एवढं केलंस सगळं, तर डॉक्टर जिचकारांचं व्याख्यान ऐक. पण त्याने मला ते व्याख्यान आणून दिलं. ते व्याख्यान मी ऐकलं आणि जिचकारांनी जे सांगितलं व्याख्यानात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता हे व्याख्यान तुम्ही पण उद्या ऐकणार कदाचित यूट्यूबवर जाऊन. म्हणून तुम्हाला एक सूचना अशी देतो की जिचकारांचं व्याख्यान आज ऐकायचं कशासाठी, त्यातून प्रेरणा घेण्यासाठी ऐकायचं. जे टेक्निकल डिटेल्स आहेत, कुठले पदार्थ खायचे कुठले नाही खायचे, हे जिचकारांचं नाही ऐकायचं, हे मी सांगतो ते ऐकायचं. कारण त्यांनी जे काम केलं त्याच्यावर आणखीन संशोधन करून त्यातलं किती व्हेरीफाय झालं ते त्या पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर आणलेलं आहे. जिचकार या कॅम्पेनचे मेंटर आहेत, प्रणेते आहेत, परंतु त्यांचं आज ऐकायचं त्यातून प्रेरणा घेण्यासाठी ऐकायचं आणि टेक्निकल डिटेल्ससाठी मी जे सांगतो ते ऐकायचं. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी एक साधा सोपा सल्ला दिला. ते म्हणाले तुम्हाला वजन कमी करायचं असेल, निरोगी राहायचं असेल तर दिवसातून दोन वेळा जेवा. इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी, नाही तर पाणी पिण्यासाठी. मी ते व्याख्यान पाच सात वेळा ऐकलं. मी म्हटलं असं म्हणतात का जिचकार, कमी खा? तसं म्हणत नाही.
गोड खाऊ नका असं म्हणतात, तसंही म्हणत नाही. नॉनव्हेज खाऊ नका तसंही म्हणत नाही. तेल तूप खाऊ नका तसंही म्हणत नाही. मला आश्चर्य वाटलं, हे कसं काय शक्य आहे? हवं ते खा, पोटभर खा, दोन वेळा खा, एवढंच फक्त नियम. कारण आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये काय शिकलो, कॅलरीज इन कॅलरीज आउट. जास्त कॅलरीज खाल्ल्या, कमी खर्च केल्या तर वजन वाढतं असं आम्ही ऐकलं. फॉर्म्युला पण आहे त्याचा की दर दररोज शंभर कॅलरी जास्त खाल्ल्या तुम्ही तर सात हजार कॅलरी झाल्या की एक किलो वजन वाढतं. पण हे कॅलरीजचं गणित मी बघितलं की हे पोल्ट्रीमध्ये चालतं, हे शेळ्यांमध्ये चालतं की खाऊ घाला आणि त्यांना एका जागी बसवा, वजन वजन वाढतं. माणसांचा फार गमतीशीर प्रकार आहे. म्हणजे दोन मित्र असतात, एक पंधरा पोळ्या खातो, त्याचं वजनच वाढत नाही कधी. असे आहेत तुमच्याकडे लोक. पण मी म्हटलं ठीक आहे, आता आपल्याकडे करायला काही राहिलंच नाही आहे आणि जिचकारांसारखा विद्वान माणूस सांगत असेल तर करून पाहायला काय हरकत आहे. म्हणून तीन महिने प्रयोग केला, दोन वेळा जेवणे आणि साडेचार किलोमीटर चालणे. आणि तीन महिन्यामध्ये माझं वजन आठ किलो कमी झालं, पोटाचा घेर दोन इंच कमी झाला. जे मला अपेक्षित होतं ते सगळं माझं तीन महिन्यामध्ये घडलं. तेव्हा माझ्या लक्षात आलं खरंच की जिचकार जे सांगतायत तो साधा सोपा जो प्लॅन आहे त्याचा खरंच फायदा होतो. आणि मग एकदा मला ते समजल्यानंतर मी दिसेल त्याला सांगायला सुरुवात केली. विद्यार्थी असो, माझे कलिग्ज असो, घरातले लोक, नातेवाईक, कोणी भेटलं तर मी सांगायचो. तेव्हा माझी अवस्था अशी झाली होती की रस्त्यावर अनोळखी माणूस जरी भेटला ज्याचं पोट सुटलेलं तर मी पळत जाऊन त्याला धरायचो आणि सांगायचो की तुझ्यासाठी काहीतरी आहे माझ्याकडे. आणि असं आता तीन महिन्यांनी होणार तुमच्या एरियात सुद्धा, कारण तुम्ही लोक हे करणार, पोट कमी झालं की तुम्ही लोकांना धरणार. पण तुम्हाला कोणी धरायचं नसेल <laughs> तर तुम्ही आता तीन महिन्यापासून हे सुरू करा व्यवस्थित.